सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये व्हिडिओ पूर्ण बघत जावा आणि तुम्ही जर व्हिडिओ पूर्ण बघितला तर मला व्हिडिओ टाकायला भारी वाटेल. तर आता मी सकाळपासूनच माझं डेलीचं रुटीन तुमच्यासाठी म्हणजे चालू करते मी डेली रुटीन. आता व्हिडिओ कालपासून मी टाकायला लागले व्हिडिओ. म्हणलं चला आता किती दिवस ही करायचं नाही का. आणि मला पण असं कसं तरी वाटत होतं, बोरिंग बोरिंगच वाटायला लागलं नंतरून. मला काहीच करमत नव्हतं, व्हिडिओ नव्हते माझ्या. तर म्हणजे मला आता सवय लागली नाही का असं व्हिडिओ काढायचे स्वयंपाक करताना म्हणा कसं पण हे. पण आता माझी आंघोळ झाली या आणि टिकली लावते मी जरा. टिकली लावल्याशिवाय बरं नाही वाटत आहे. बरोबर बसली का गं माई? तर आता आमची माही आत्ताशी उठली, माही आतरुणाच्या घड्या घालती या. आणि आता माझी स्वयंपाकाची तयारी करायची मला. तिथं वाट बघतंय किचन आमचं. आणि माहीचा पप्पा आज सकाळ सकाळ बैठकीच्या बायांचं भाडं होतं त्यांना, ती सकाळ सकाळ निघून गेल्या. तर माहीला उठलं की असं बोर व्हायला लागलंय, कारण की उठलंय ना पप्पा तिला नाही का हलवून हलवून उठवतात, उठ बाये उठ बाये उठ बाये. मग तिला ती सवय लागली या रोज. आणि मग तिला आज आहे का नाही मनाने उठली ती. <laughs> आणि उठली 8:15 वाजता आणि मला म्हणती घड्याळ बंद पडलंय का गं? म्हणलं का? मग ते 10 वाजल्यात ना. <laughs> म्हणजे रोज उशिरा उठते, आज मनाने 8:15ला उठली, आज सुट्टी आहे. तर असंच होतं माणसाला, ज्या दिवशी सुट्टी असेल त्या दिवशी माणूस लवकर उठतंय, ज्या दिवशी काहीतरी काम असेल त्या दिवशी माणूस लय उशिरा उठते. तर आम्हाला आणखीन एक सांगायचं होतं तुम्हाला, आपल्या माईबाईने शाळेमध्ये साप पकडला होता. <laughs> आहे ना माई, काय पकडलं होतं? साप पकडला होता, साप. धामीन होती, धामीन आहे ना, बिनविषारी धामीन होती आणि माहीनं पकडली होती ती.
बिनविषारी होती. नाही पकडली.
नाही, सर्पमित्र होते, ते आले होते शाळेमध्ये आणि त्यांनी ते हातात घेतलं होतं. तुम्हाला फोटो टाकते ती. त्यांनी ते हातात घेतलं होतं आणि म्हणजे पोरांना दिलं होतं. तर चला मी तुम्हाला दाखवते आणखीन एक माझ्याकडं महत्त्वाची अशी फाईल आहे ही. तर ही फाईल कशाची आहे ते पण दाखवते तुम्हाला. ज्यांना शिकायचंच असेल शिवणकाम, खरंच आमचा क्लास लय भारी होता बरं का. तर हो का, सगळं म्हणजे सगळं लिखित आहे बरं का. हे वही आम्ही ही 300 रुपयाचं घेतलेलं आहे, 300 रुपयाची लिखित आहे सगळं एकदम. कुणाला शिकायचं असेल तर नक्कीच सांगा. तर इतकं म्हणजे भारी आहे का नाही वही सगळं, म्हणजे ह्याच्यात सगळं स्मोकिंगचं सुद्धा आहे. म्हणजे डिझाईन नाही का आपण ड्रेसवर करत, उशांच्या खोळांवरती उशां कशा असतात ते डिझाईन असते, त्याचंसुद्धा सगळं आहे ह्याच्यात आहे.
पण मी काही केलंच नाही आणखीन. बघू आता आज संध्याकाळी मला 5 वाजता पण जायचं आहे मला खाली जरा. तर गेल्याच्या नंतर मी तुम्हाला व्हिडिओ नाहीतर लाईव्ह घेईल, कारण की तिथं येणार आहेत वकील. तर ते वकील येणार आहेत, तर ती वकील आहेत का नाही सगळ्या अपंगा म्हणजे दिव्यांग सॉरी दिव्यांगाच्या बाबतीतची सगळी माहिती देणार आहेत की त्यांना कुठं कुठं अडचणी आल्याच्यानंतर त्यांनी काय करायचं, त्यांच्यावर हानमार झाल्याच्यानंतर त्यांनी काय करायचं, अशी सगळी माहिती देण्यासाठी तिथं वकील येणार आहेत. तर तिथं मी बहुतेक लाईव्हच घेईल, कारण की व्हिडिओ जर काढलं ना तर व्हिडिओ मला तेवढा स्पेस नसेल, म्हणजे जागाच नसेल तेवढी मोबाईलमध्ये गॅलरीत. त्यामुळे मी बहुतेक तिथं गेल्याच्यानंतर लाईव्हच घेईल. तर माझ्या प्रत्येक दिव्यांग बांधवांना माझी विनंती आहे की तुम्हीसुद्धा लाईव्हला या, आणि जरी लाईव्हला नाही येणं झालं तुम्हाला तरी ती ना लाईव्ह नंतर मी अपलोड करणारच आहे, तर ती लाईव्ह नंतरून बघा तुम्ही. तर मी अशासाठी जाणार आहे आज. तर मी आणखीन एक कुटाणा करून घेतला आहे आयुष्याचा, तुम्हाला सांगते. मेहंदी लावली परवा दिवशी, म्हणजे परवा दिवशी नाही, 2-4 दिवसापूर्वी मेहंदी लावली. शक्यतो मला सांगा तुम्ही, मी खरंच काय करायला पाहिजे काय नाही. मी म्हणजे नाही का माझी केस ना गोळ्या खाल्ले की केस माझी इथली डोक्याची जातात आहे, आणि गोळ्या नाही खाल्ले ना मग की कमी होतात केस. पण मी काय केलं माहिती आहे का, लाईट पण गेली बघा. तर मी काय केलं आहे की असं केलं मी की मेहंदी लावली होती, नुपूरची मेहंदी लावली होती, आणि त्या मेहंदीमध्ये मी ना चहा पावडर आणि <laughs> मेथी नाही का, मेथी आपली मेथी दाणे असतात, ती मेथी दाणे मिसळले होते आणि ती चहा पावडर आणि ती लावलं होतं तुम्हाला सांगते. आणि 2 दिवस असलं भयंकर माझं डोकं खाजवलं ना, लय खाजवलं डोकं इतकं की अक्षरशः रडकुंडी येऊ येऊ मी ती डोकं खाजवलेलं आहे, कांगव्यानं खाजवलं डोकं. नंतर म्हणजे घवल त्याने खाजवले, कशाने पण खाजवले, तर पूर्ण माथा माझा असा क्लिअरच खटच झालाय. काय करू सांगा आता, म्हणजे एवढं खाजवून ते <laughs> सगळं हे झालंय नुसतं का डेंजरच झालंय. म्हणजे मी जे काय करायला जाईल का नाही तिथं कुठंतरी अर्धा पाय आहेच. आता म्हणलं लईच काळजी घेते <laughs> केसांची, आणि ते तसं करून घेतलं का माझी स्किन नाजूक असल्यामुळं, डोक्याची स्किन अशी नाजूक असल्यामुळं होते तसं का की कशामुळं होते की गोळ्या औषधामुळं होते हे मला माहीत नाही, पण मला लईच लईच जाणवायला लागले आता. आता लईच म्हणजे लई, त्या दिवसापासून तर लई जाणवायला लागले, आधी तर नव्हतं एवढं. मेहंदी लावल्यापासून मी लईच जाणवायला लागले. ते मेहंदी लावली होती तर तुम्हाला दिसतंय का नाही मला माहीत नाही व्हिडिओमध्ये, पण मला लई जाणवतंय आता. माहीचं काय चाललंय बघा. माई म्हणती तू जायची तिकडं तर मला आहे का नाही घरी बसव मला, तर मी तिला घरी एकटीला बसवू शकत नाही. आता मी इथं चहा ठेवते. माई म्हणती काय खाऊ चहा बरं, डोंबलं डोंबलंच खात्यात चहा बरं. करणार आहे मी आळूच्या वड्या करते. कोथिंबीर आणली माहीच्या पप्पानी रात्री हो का.
तर बघा मी इथं करते आळूवड्या. तर आळूवड्या मी कशा करते माहिती आहे का, असंच पानं चिरून टाकल्या ती, कारण की काय झालं माहिती आहे का, पानं थोडीशी सुकल्यात आहे, त्यामुळे पानं चिरून टाकल्यात. त्याच्यात बेसन पीठ टाकले, थोडी कोथिंबीर टाकलेली होती, कोथिंबीर तशी भरडायला पण दिलेली, आणि तीळ टाकले, थोडंसं मीठ टाकले. तर ह्याच्यात ही टाकते बघा कोथिंबीर, लसूण आणि हिरवी मिरची मी एकत्रच बारीक केलं सगळं, तरी टाकून घेते. तर चला आता ह्याचा मी एक छानसा गोळा मळून घेते पिठाचा आणि त्याला काय करते उकडून घेते आणि मग तळते. तर बघा मी असं गोळा मळून घेतला आहे. आता हेच आहे ना छोटे छोटे गोळ असं तयार करून ठेवते घेते. तो ती वरची चाळण, हां तीच, आणि उकडते आधी ह्याला. तर इथं पाणी मी तापून घेते आणि त्या पाण्यात मला हीच चाळण ठेवायची आणि बघते बरोबर बसते का. तर बसती बघा, वाफ जाते इकडून तिकडून, तरी शिजल त्याच्यात असं मला वाटतंय. इकडून तर सगळीच झाली बाई चाळण. आता माहीनं सगळी पातेलीच काढली, त्यात नाही त्यात नाही, रोखत्या पातेल्यात बसल,
दाखवू चालेल. हा मी करते बरोबर.
त्यात पण नाही बसत.
हा.
आणि ती नवच पातील आहे, ह्याच्यात बसती या, ह्या पातेल्यात बसते. ह्या त्याचा अजून स्टिकर नाही काढला मी. हा ह्याच्यात बसते, हो हो ह्याच्यात बरोबर बसते. आता अजिबात कुठंच ह्यालाही पडत नाही. आता व्यवस्थित माझ्या वड्या मस्त छान होत्यात. तर मी ही गोळ ह्याच्यात ठेवून देते आता मस्तपैकी बनवलेलं. शिजू दे बाबा आता शिज, आणि झाकून ठेवायचं ह्याच्या. मी त्याच्यावरती ताट झाकणार आहे, बघू बसतंय का. तर असं बसतंय का? होय, असं नाही बसत, असं बसतंय, असं बसतंय बघा. बसलं आता ही उकडून घेते आता हे सगळं. साखरेच्या पोळ्या करून दिल्या ताई दोन, आणि बघा कशा फुगली टम्म अशी
कसं दिसतंय का?
झाली ती भिजली. साखर टाकल्यामुळे असं कडेने कसं वाफ निघते बघ त्याच्या. सर धर पहिली ती दुसरी ही खा.
वाव सुंदर कापून घेतलेले आहे. आता मी ही तळणार आहे गोळा. आता मी ह्याच्यात तेल तापवलंय. कढई बघा मी घासून घासून कशी काढली हिला. बघा आता मस्तपैकी अशा
हागलं किती
कोण आगलं
धोका.
खाली होत.
वड्या तळते, वड्या तळते ती त्याचा आगलं ती.
अगं तिकडे आणतात ते. अय, किती किती आणले?
दिसतंय ना समोर?
किती किती आणले तर?
किती आहे त्या?
दोन दोन आहे ती एकात एकाच एकाच.
दाखवते आता ही तळते आधी मी आणि मग दाखवते.
ती बघ की काढल्या.
अशा आळूच्या वड्या केलेल्या आहेत. तर अशी झाली आळूवडी, कशी झाली सांगा. पानं थोडीशी सुकली होती त्यामुळं मग मी काय केलं, त्याला चिरली सगळी आणि त्याच्यातच मिक्स केलं आणि तळल्या. बघा कसली भारी वाटते ना. झाली का चांगली सांगा.
लय चांगली झाली. अजून काय वाटतं ते?
हां जरा खावा आता.
गार होऊ दे.
तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्यात एकही तुटलेलं नाही. हे बघा हे अशी झाली. आता माहीचं पप्पा आलं, दूध तापायला ठेवलंय. माझं झालंय सगळं, आळू वड्या ही करून झालंय. आणि आता दिसायला लागलं बघा जरा क्लिअर. तर माहीच्या पप्पाने आणलाय भात. तर आमच्या अकलूजमध्ये भात एवढा भारी भेटतो सकाळ सकाळ. भात खायासाठी माणसांची सकाळ सकाळ गर्दी असते या. मग आज रविवार सुट्टीचा दिवस, दर रविवारी ती भात घेऊन येतात आणि भात आणलाय. तर आता ही भात खाते मी आणि मग आळूवडी पण खाते आणि डायरेक्ट जेवणच करते आता सगळं, म्हणजे नंतर टेन्शनच नाही मग भांडी घासायला. मग भांडी घासायचं, जरा आराम करायचा आणि पुन्हा 5 वाजता निघायचं आहे आता आपल्याला. बरोबर तिथं गेल्याच्या नंतर माझी लाईव्हच होईल डायरेक्ट असं वाटते मला. तर आता जेवण करते मस्तपैकी. माही पण इथं आळूच्या वड्या खात बसली या. पुढंच घेतलंय त्यांनी ताट. खाते, तिला आवडल्या. आवडल्या ना? किती आवडल्या?
लय.
लई मोठ्याने म्हण.
लय.
ती नुसत्याच खाती आळूवड्या नुसत्याच. तिला म्हणलं चपाती न खा नाही तर पंचायत पुन्हा पोटात गडबड व्हायची. तर चला आता मी जेवण करते, तुम्ही पण या जेवायला. मस्तपैकी भात आहे, आळूवडी, चपाती, दूध टाकले तापायला. भाजीची तर वाटच बघितलं नाही त्यांनी, डायरेक्ट जेवायला बसले. का माझं सगळं काम ओके झालेलं आहे आणि दुधाचं पातेलं आहे ते दूध तापवत ठेवलेलं मी. माहीनं तिच्या बाटल्या घासल्या ते आणि राहिलेली शेवटची एक कढई घासली. बाकीची भांडी मी घासून ठेवलेली इथं, कांगवा पडला इथंच. आणि सगळं काम ओके झालेलं आहे माझं, सगळं घरातलं सगळं साफसफाईचं. आणि माहीचं बाहेरचं चाललंय झाडायचं. आणखीन माहीनं आंघोळ नाही केली आज, रविवार आज सुट्टी.
सुट्टीचा दिवस आज. का किती वाजल्या बघा कामाला मला. पण जेवण केला मी, जेवण केलं अगोदर. 1:45 वाजल्या मला सगळं काम करायला आज, 1:45.